पाच मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. रोजच साधावा संवाद स्वतःशी आणि वाढवावी दोस्ती आपल्यातल्या गुणांशी. बरी स्नान संध्या करी एकनिष्ठा, विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा, दया सर्वभूती जया मानवाला, सदा प्रेमळू भक्तिभावे निवाला.
म्हणजे रोज आंघोळ करून देवाची पूजा करायची.
कसं आहे, आंघोळ केली की शरीर स्वच्छ होतं, आरोग्य चांगलं राहतं. तसंच मनाला सुद्धा रोज आंघोळ घालायला हवी बरं का.
म्हणजे काय?
अरे म्हणजे मन स्वच्छ करायचं, आठवून बघायचं स्वतःशीच, आपण आज दिवसभरात काय काय केलं. अभ्यास, खेळ, चित्रकला, गाणं, नृत्य वगैरे छान छान कामं केली का? मग आपल्याला कोणीतरी शाबासकी दिल्यावर जसं आपल्याला बरं वाटतं ना, तसंच आपणच आपल्याला शाबासकी द्यायची, म्हणजे आपल्याला बरं वाटतं, आपला काम करण्याचा उत्साह वाढतो. हेही आठवून बघायचं की आपल्याकडनं काही चुका झाल्या का, जसं की
उलट उत्तर देणं,
खोटं बोलणं, कुणावर तरी ओरडणं. आणि मग असा विचार करायचा की हेच वेगळ्या पद्धतीने आपल्याला वागता आलं असतं का, आणि म्हणजे मग पुढच्या वेळेला आपण तसं वागण्याचा प्रयत्न करतो. ह्याला म्हणतात मनाची आंघोळ. आपल्याला असं सांगितलं जातं की नाही, संध्याकाळी शुभम करोती म्हणायचं, स्तोत्र म्हणायची, ते सुद्धा याच्यासाठीच. त्याच्यामुळे मन शांत होतं, आपण स्वतःचा स्वतः विचार करतो आणि चांगलं वागण्याचा प्रयत्न करतो.
आणि आता तर सोप्या शब्दात मनाचे श्लोकांचं अर्थ सांगणारे तुमचे व्हिडिओ सुद्धा आहेत. कधी कधी तर मी एका वेळेला दहा दहा व्हिडिओज बघतो.
अरे चा, पण एकाच दिवशी दहा व्हिडिओ बघण्यापेक्षा रोज एक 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 व्हिडिओ बघितलास ना तर तुला त्याचा फायदा होईल. एकाच दिवशी आपण दहा दिवसांचं एकदम नाही ना जेवत, रोज थोडं थोडं खातो आणि ते छान पचवतो. तसंच रोज एक व्हिडिओ बघितला की तुला पूर्ण लक्ष देऊन तो बघता येईल, त्याच्यात काय सांगितलं हे समजून घेता येईल आणि ते वागण्यात सुद्धा आणता येईल. या श्लोकाच्या पहिल्या ओळीमध्ये एकनिष्ठ असा शब्द वापरलाय ना, त्याचा सुद्धा अर्थ तोच आहे, पूर्ण लक्ष केंद्रित करून आपण आपलं काम करायचं.
एकलव्याने नाही का द्रोणाचार्यांचा पुतळा तयार केला आणि त्यांना गुरु मानून धनुर्विद्येची साधना केली. सचिन तेंडुलकरही तसाच. आपल्यासारख्या मध्यमवर्गीय घरातून तो आला. तो राहायचा बांद्र्याला आणि क्रिकेटचं प्रशिक्षण घेण्यासाठी शिवाजी पार्कला जायचा. दिवसभर आउट न होता खेळलास तर बक्षीस देईन असं त्याचे क्रीडा प्रशिक्षक आचरेकर सर जेव्हा त्याला म्हणायचे तेव्हा तो तसं खेळून दाखवायचा. त्यावेळेस जिंकलेले तेरा रुपये त्याला आजही अमूल्य वाटतात, इतर कुठल्याही मान सन्मानापेक्षा. त्याचा स्वतःचा शतकांचा रेकॉर्ड जेव्हा मोडला गेला तेव्हा तो काय म्हणाला? एका भारतीयानंच तो मोडला याचा मला प्रचंड आनंद आहे. बघितलीस स्वतःच्या देशाबद्दलची त्याची एकनिष्ठता किती आहे ते.
विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा.
विवेक म्हणजे योग्य काय अयोग्य काय याचा नीट विचार करणं आणि योग्य तेच वागणं. फरारी की सवारी हा चित्रपट पाहिलास तू?
नाही नाही पहिला.
त्याच्यामध्ये ना बाबा आपल्या मुलाबरोबर स्कूटरवरनं चाललेले असतात आणि त्यांच्याकडनं सिग्नल तोडला जातो. मग ते पोलीस स्टेशनला जातात दंड भरायला. मग त्या पोलीस अधिकाऱ्याला आश्चर्य वाटतं. तो म्हणतो, अरे च्या, कोणी बघितलं नाहीये, पकडलं नाहीये तरी तुम्ही दंड भरताय. तेव्हा बाबा म्हणतात, पोलिसांनी पकडलं नसलं तरी सुद्धा माझ्या मुलाच्या समोर मी काय आदर्श ठेवू? कायदा तोडायचा असतो? अजिबात नाही. चूक करायची नसते, कायदा तोडायचा नसतो आणि तुटला चुकून जरी तरीही त्याची शिक्षा भोगायची असते, दंड भरायचा असतो. हे मला माझ्या मुलाला शिकवायचं म्हणून मी आलोय. याला म्हणतात विवेकबुद्धी जागृत असणं. बरीच मुलं काय करतात, बाई वर्गात आहेत, सुपरवायझर आहेत म्हणून कॉपी करायला घाबरतात आणि कॉपी करत नाहीत. पण मी तर म्हणते बाई वर्गात नसल्यानं जरी तरी कॉपी करून पेपर लिहिण्यात काय अर्थ आहे? कारण परीक्षा असते कशासाठी? आपल्याला काय समजलंय हे आपल्यालाच कळावं ह्याच्यासाठी. असं विवेकानं वागायची एकदा का आपल्याला सवय लागली ना की आपण स्थान भ्रष्ट होण्यापासून वाचतो.
म्हणजे काय?
काय आहे, माणूस मोठा झाला ना, मान सन्मान मिळाला, खुर्ची मिळाली, पद मिळालं की मग त्याला असं वाटायला लागतं, हे मला कोण विचारणार आहे, मी कसंही वागलो तरी चालेल. म्हणूनच तर काही नेते मंडळी खुर्चीवर बसल्यानंतर करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करतात. काही पालक मुलांना सांगतात अभ्यास रोजच्या रोज करायचा हा, आणि आपली स्वतःची ऑफिसची कामं मात्र ते रोजच्या रोज करत नाहीत, त्याच्यात टाळाटाळ करतात. हे बरोबर आहे का?
तसं वागणं विवेकाला धरून नाहीये असं रामदास स्वामी सांगतात. दया सर्वभूती जया मानवाला, सदा प्रेमळू भक्ती भावे निवाला. म्हणजे सगळ्यांवर प्रेम करायचं हो ना?
आणि सगळे म्हणजे?
आई, पप्पा, प्राणी, पक्षी, झाड.
पण प्राणी पक्षी म्हटलं ना की पोपट, मोर, मांजर, कुत्रा असेच प्राणी पक्षी डोळ्यासमोर येतात लोकांच्या. माणूस घरं बांधतो, वसाहती निर्माण करतो, शेती करतो, वेगळे वेगळे विकास प्रकल्प उभारतो. पण हे सगळं करत असताना अनावश्यक जंगलतोड जर तो करायला लागला तर वन्य प्राण्यांच्या राहण्याचा, खाण्याचा प्रश्न निर्माण होतो. ते सुद्धा जीव आहेत आणि त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे, हे लक्षात ठेवा. आणि अतिरेक कुठल्याही गोष्टीचा करू नका, विवेकानं वागा, असं रामदास स्वामी सुचवत आहेत.
मी तर एवढंसं छोटासा आहे, सहा वर्षांचा, तरी तुम्ही मला इतक्या सोप्या शब्दाने शिकवलं. मला ते खूप आवडलं.
दोनशे पाच मनाच्या श्लोकांच्या निमित्तानं मी जगातल्या सगळ्या अनोळखी मुलांशी आणि पालकांशी गप्पा मारतीये, वेगवेगळ्या प्रश्नांबद्दल चर्चा करते आणि त्या चर्चेचा सारांश या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर मांडते. हा उपक्रम जर तुम्हाला आवडत असेल ना तर तो फक्त तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका, सगळ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे सगळ्यांना त्याचा लाभ होईल. मी तर नेहमीच म्हणते, आता तुम्हीही म्हणा माझ्यासोबत, इतना तो हम कर ही सकते हैं.
जय जय रघुवीर समर्थ.